शाळेत आपण झोपडपट्टीतले माणसं आहोत. आपले सर्वांचे मुलं काय पन्नास टक्के मुलं हे झोपडपट्टीत आहे. जे ज्या मुला पालकांचे मुलं नगरपालिकेत शाळेत शिकता त्यांच्या घरपट्टीत आणि पाणीपट्टीत विवेक भैया वीस टक्के सवलत देणार आहे. ही हा जाहीरनामा वस विश्वासनामा वाचा. हा विश्वासनामा स्वर्गीय शंकरराव कोल्हे नावाच्या विचाराचा आहे. विचाराचा का म्हणतो व्यक्तीने म्हणता, पन्नास वर्ष या तालुक्यावर शंकररावजी कोल्हे साहेब नावाच्या विचाराचं एक वादळ होतं जनतेच्या मनावर आरूढ, अजिंक्य योद्धा होता. त्याच्यानंतर माननीय बिपिन दादा असतील, माननीय स्नेहलताताई असतील आणि आता युवकांचा आशास्थान माननीय विवेक भैया कोल्हे. हा विश्वासनामा तुम्ही वाचा, यातली प्रत्येक गोष्ट होणार आहे. दादा आहे ना आमचे साधे भोळा महादेव, पण विवेक भैयाकडे काही चालत नाही. आम्ही कार्यकर्ते म्हणून सांगतो. हा हा विवेक भैयाकडे मी दहा वर्ष आले त्यांच्याबरोबर काम करतो. विवेक भैयाकडे जाताना अभ्यास पूर्ण करून जातो. दादाकडे सर्व गोष्टी आमच्या चालतात, विवेक भैयाकडे चालत नाही. जरी संधान साहेब नगराध्यक्ष झाले तर प्रत्येक गोष्टीवर विवेक भैयांची नजर राहणार आहे. इतका दूरदृष्टी असलेला नेता आहे. काय आपल्याकडे आमदारकी आता काय आहे का? देशाचे गृहमंत्री, कणकर गृहमंत्री अमित भाई शाह येऊन गेले. आपण आमदार नसताना जिल्ह्यात सर्वप्रथम आपल्याला मुख्यमंत्री महोदय भेटले, सभा दिली त्यांनी. इतका विवेक भैयांचं नाव जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रात झालेले. आणि शासनाच्या ताईने सांगितलं माझ्या भगिनींनी, केंद्रात सरकार, राज्यात सरकार, मी तुम्हाला भगिनींना देवाभाऊ, सर्व भगिनींचे लाडके देवाभाऊ, लाडकी बहीण योजनाच भारतीय जनता पक्षाची. आणि तुम्हाला मी खात्री देतो, जोपर्यंत देवाभाऊ मुख्यमंत्री आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. दुसरी गोष्ट, आता परत संजय नगरचा तो नाल्याचा विषय, तो निश्चित तो नाल्याचा विषय निश्चित आम्ही सहा महिन्यात मार्गी लावू. विनंती करतो कळकळीची, पाच वर्ष संधान साहेब नगराध्यक्ष राहणारे, आपल्या प्रभागातला एकही प्रश्न राहणार नाही या मी या ठिकाणी खात्री देतो. माननीय बिपिनदादाच्या साक्षीने देतो, एवढंच बोलतो.
थोडंसं जास्त प्रेम आहे, कारण माझा हा प्रभाग आहे. या प्रभागातल्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीत मी इथं कायम हजर राहिलेलो आहे, त्यामुळे इथल्या समस्या आम्हाला माहिती आहे. सगळ्यात मोठा गटारीचा प्रश्न आहे, जी चुकीची गटार केली, वेळोवेळी आम्ही नगरपालिकेला निवेदन दिले का त्याचा डायमीटर मोठा पाहिजे होता, ती चुकीच्या पद्धतीने टाकली, ती इकडं न वळवता खांबेकरांच्या घरापासून जी वळवली त्याच्याऐवजी ती सरळ एस टी स्टँडकडे न्यायला पाहिजे होती. तशीच स्थानिक आईस्क्रीम पासून ती सरळ खाली खंदक नाल्याला जोडली असती, ते पाणी पुढे वाहिलं नसतं. परंतु ज्या ज्या वेळी भारतीय जनता पार्टी किंवा आम्ही काम घेऊन जातो, फक्त विरोध आणि विरोधच केला गेला, त्यामुळे या जिरवाजिरवीमध्ये आपल्या सगळ्यांची जिरली. आजही प्रत्येक ठिकाणी आज पाणी येतं, पार मारुती मंदिर पर्यंत पाणी आलं. त्या पाण्यामध्ये दरवेळी मी असेल, जितू भाऊ असेल, आमचे संदीप भाऊ असतील, आम्ही स्वतः जाऊन त्या पाण्यात गुडघे इतक्या पाण्यात दर दोनदा तीनदा गेलो.
का तर ती समस्या तेवढी मोठी आहे. आज शेळके गिरणीजवळ गेलो तर कायम तिथं पाणी असतं, तिथलं पाणी कधीच निघत नाही. का तर तिथल्याही गटरीचा तसाच प्रश्न आहे. स्ट्रीट लाईट नाही, घंटा गाड्या येत नाही. घंटा गाड्या येत नसेल तिथे एक पर्याय आहे, ज्या ठिकाणी घंटा गाड्या जाऊ शकत नाही त्या ठिकाणी हातगाडीने जाऊन तो कचरा गोळा करून तो बाहेर आणायला पाहिजे. परंतु यांना तो सगळा भ्रष्टाचार करायचा म्हणून कोणतंही काम इथं होत नाही. कोणत्याही ठिकाणी पाणी येत नाही, स्वच्छतेची कोणत्या फवारणी झालेली नाही. रस्ते बघितले तर सगळे निकृष्ट दर्जाचे, फक्त भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार. लोकप्रतिनिधी आणि जे हे जे होते नगरपालिकेचे प्रशासक, या दोघांनी मिळून प्रचंड भ्रष्टाचार केला. ते आणि त्यांच्या बगलबच्च्यांनी केला. आणि ज्यावेळी आम्ही त्यांना विरोध केला तर दरवेळी एकच सांगितलं जातं की विकासाच्या कामाला भारतीय जनता पार्टीकडून विरोध होतो म्हणून. अशी विनंती करतो की आपण आपलं बहुमल बहुमोल जे मत आहे, आशीर्वाद रूपी मत, ते दोन तारखेला कमळ या बटनासमोर दाबून आपल्याला प्रत्येकाला तीन मतं द्यायची आहे, दोन नगरसेवकाला आणि एक नगर अध्यक्षाला. तर ही तिन्ही मतं देऊन आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्या.
प्रभाग क्रमांक नऊ येथील सभेचे अध्यक्ष मान्य काकडे भाऊ,
आज इथं आल्यानंतर इथं लोक काय येत नाही म्हणजे बाकीचे, मी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून येतो इथं. बाकीच्या लोकांना हे माहिती नाही. इथलं इथलं समाज मंदिर कधी त्यांना कल्पना आहे की इथं समाज मंदिर आहे म्हणून? इथले प्रश्न कधी माहिती पाहिजे त्यांनी पाहिलेले आहेत का? ज्या ज्या वेळेस पाणी आलं असेल त्या त्यावेळेस मी या सगळ्या परिसरामध्ये मी स्वतः फिरलेलो आहे. सगळ्या गल्ल्या पार ठिकाणी ते फिरून घेतलेलं आहे मी तिथं. आणि हे गायकवाड सगळे सगळे गायकवाड असतील, लोटे असतील, अरविंद असेल, सगळे मंडळी माझ्या बरोबर त्यावेळेस तिथं सगळं पाहायला त्या ठिकाणी. मग आमचे दीपकराव असतील, आमचे पगारे असतील, सगळे. कारण की या भागाचं एक विशेष प्रेम कोले कुटुंबाचं गेल्या साठ वर्षापासून आहे. कारण की सगळ्यात पहिल्यांदा कोले साहेबांनी टिळकनगर बसवलं, त्यानंतर संजय नगर आणि सुभाष नगर बसवलं. त्यानंतर निम्मी खडकी बसवली. अशा पद्धतीने त्यांनी सातत्याने एक आपण आपल्या आणि आपले नगर अध्यक्षाचे उमेदवार परागजी संधान या ठिकाणी आले, टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे आपल्याला. या भागातल्या गटरींचा प्रश्न आहे, या भागातील लाईटच्या वरच्या वायरींचा प्रश्न आहे, या भागातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. हे प्रश्न त्याचबरोबर सातत्याने जी टांगती तलवार असती की अतिक्रमण केलेल्या जागांचं नावावरती करण्याचा प्रश्न आहे. या विश्वासनाम्यामध्ये त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की काय काय करायचं आहे. आणि त्या दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी आलेत, त्यांनी सांगितलं की विश्वासनाम्याच्या मध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याची पूर्तता करण्याची जबाबदारी आमची आहे. आतापर्यंत ज्या ज्या वेळेस डास झाली असेल, मलेरिया झाले असतील, काही झालं असेल, कोण धावून आलं? विवेक भैयाने पाचशे बेडचं हॉस्पिटल काढलं, पन्नास आयसीयूचं बेडचं हॉस्पिटल काढलं तिथं, आणि त्यामध्ये सगळा खर्च त्या ठिकाणी केला. आज आपण पाहतो समोरच्या माणसाचं कधी त्यांची एखादी फायर फायटर इथं कधी आली पन्नास वर्षामध्ये, कधी एखादा दवाखान्यासाठी कधी आले, काय आलं, कोणी मदत आली? इथं दवाखान्याच्यासाठी अँब्युलन्स, फायर फायटर, तो फिरता दवाखाना, औषध फवारणी, ज्या ज्या वेळेस संकट येतात त्या त्यावेळेस संजीवनी उद्योग समूह या ठिकाणी धावून येतो. या सगळ्या गोरगरीब लोकांना हा अन्याय दूर करायचा असेल, ही क्रांती मी समजतो. हे इलेक्शन ही क्रांती आहे. दोन हजार पंचवीस इलेक्शन ही क्रांती आहे. आणि हे क्रांती जर कधी करायची असेल, या महाराष्ट्रातले गोरगरिबांच्या साठी जर कधी वेगळी दिशा घेऊन चालायचं असेल, तर आपला हा जो भारतीय जनता पक्ष, मित्र पक्षांचा आरपीआय यांचा जो संपूर्ण पॅनल आहे त्याला भरघोस मताने निवडून द्या, एवढीच कळकळीची विनंती करून माझ्या शब्दाला विराम देतो.